आज हे आरक्षण टिकेल की नाही याचं आज सांगता येणार नाही परंतु एक मात्र गोष्ट निश्चित आहे मराठा समाजाला जे आरक्षण हवं होतं ते टिकणार सरकारने देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केल्याचं दर्शनी स्पष्ट होत आहे विशेषत सखे सोयरे ज्यांच्या नोंदी मिळत आहेत त्यांच्याही सखे सोयरेना देण्यात यावं परंतु सखे सोयरे याची व्याख्या काय असावी याबाबत संदिग्धता होती आणि ती सरकारने एक खास अध्याय काढून ही संदिग्धता दूर केलेली दिसते अर्थात आपलं पितृसत्ता संस्था असल्याने या संदर्भात निश्चितपणे संबंधितांना योग्य त्या ॲथॉरिटीज पुढे या संदर्भातील सखे सोयरे त्या व्याख्येत येतात की नाही याचं हे प्रत्यक्ष सप्रमाणात सिद्ध करावं लागेल आणि त्याचा फायदा मराठा समाजातील लोकांना निश्चित मिळेल यात मला शंका वाटत नाही गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा